देशाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी सगळ्यात महत्त्वाचा पैलू म्हणजे खेळ आणि हीच बाब लक्षात घेता देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली देशभरात नमो चषक दोन हजार चोवीस भव्य क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या अनुषंगाने आज Nashikमध्ये मतदारसंघात आमदार सौ देवयानी सुहास फरांदे यांनी आयोजित केलेल्या विविध क्रीडा प्रकारांना शहरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. आज बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी Nashikमध्ये विधानसभेत आमदार देवयानी फरांदे यांच्या माध्यमातून दोन ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यातील पहिला स्पर्धा कार्यक्रम भव्य नृत्य व गायन स्पर्धा हा कुसुमाग्रज हॉल, गंगापूर रोड येथे आयोजित करण्यात आला आहे. या स्पर्धांमध्ये नृत्य प्रकारासाठी सातशे पन्नास तर गायन प्रकारात सातशे स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धा सलग चार दिवस होणार आहे. स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी माननीय सौ आमदार देवयानी सुहास फरांदे, गायिका अंजली गायकवाड व तहसीलदार सौ अर्चना पवार, नमो चषक संयोजक श्री सुनील फरांदे, सहसंयोजक सौ स्वाती भांबरे, सौ संगीता जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचसोबतच दुसरा स्पर्धा कार्यक्रम भव्य ॲथलेटिक व फुटबॉल स्पर्धा हा पोलीस परेड ग्राउंड येथे आयोजित करण्यात आलाय. या स्पर्धांमध्ये ॲथलेटिक म्हणजेच धावणे प्रकारासाठी एक हजार आठशे स्पर्धक तर फुटबॉल प्रकारासाठी अडुसष्ट संघांनी सहभाग घेतलाय. या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार सौ देवयानी सुहास फरांदे, Nashik पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरेश आव्हाड व नमो चषक संयोजक श्री सुनील फरांदे, निखिल पवार, सुनील देसाई, वसंत उशीर, उदय जोशी, अनिल भालेराव, नाना सूर्यवंशी, यशवंत निकुळे, अक्षय गांगुर्डे, गोपाल राजपूत, पवन गुरव, विनोद येवले, कृष्णा ठाकरे, पार्थ मानकर आदी मान्यवर उपस्थित होते. या दोनही आयोजनाला सापेक्ष प्रतिसाद खेळाडूंकडून मिळालाय. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.